श्री राम श्री ब्रह्म गोंदवलेकर प्रवचने पाच सारा परमार्थ लटका आहे जून पक्षांची पिले त्यांच्या पंखाखाली वाढतात त्याप्रमाणे घरातल्या माणसांना आपण प्रेमाच्या आश्रयात ठेवावे आपण त्यांच्यावर प्रेम करतो याची जाणीव ज्याला असेल त्याचे दोष काढलेले त्याला बोचत नाहीत आईने मुलाचे दोष त्याला सांगितले तरी त्याला त्याचे वाईट वाटत नाही रोग्याच्या अंगातला ताप निघाला की त्याला शक्तीचे औषध लागू पडते कारण शक्ती येणे हे स्वाभाविक आहे त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाले की परमार्थ सोपा बनतो परमार्थात कष्टाचे आहेत कारण आपल्याला मनाच्या आजपर्यंतच्या सवयीच्या उलट जायचे असते आणि म्हणूनच परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करेल त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल आपण आपले मन भगवंताच्या अनुसंधानात मोठ्या काळजीपूर्वक ठेवले असताना त्याच्यावर आघात करायचा विषय अगदी टपलेला असतो मन जरा भगवंतापासून बाजूला झाले की पुरे विषयाने त्याच्यावर घाला घातलाच म्हणून समजावे साधकाने रात्रंदिवस अगदी डोळ्यात तेल घालून जपले पाहिजे म्हणून परमार्थ म्हणजे अखंड सावधनाता होय प्रपंच आणि परमार्थ वेगळाच आहे प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच परमार्थ परमार्थाच्या आड काय येते धन सूट दारा वगैरे आड येत नाही तर त्यांच्यावरचे जे ममत्व ते आड येते वस्तूवर आसक्ती न ठेवणे हे वैराग्य आहे ती वस्तूच नसणे हे वैराग्य नव्हे एखाद्याला बायको नसली म्हणजे तो विरक्त आणि असली तर आसक्त असे म्हणता येणार नाही ना बायको असून लंपट नसेल तो विरक्त आहे ते परमात्म्यानेच दिले आणि त्याचे ते आहे असे मानून आनंदाने राहणे हे वैराग्य या भावनेत राहून जो इंद्रियांच्या नादी लागत नाही तो वैराग्य वैराग्य वाचून सारा परमार्थ लटका आहे कोणतीही गोष्ट अभ्यासानेच साध्य होत असते आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही शहाण्या माणसाने उगीच विकल्प न वाढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचे कुणी नाही आपले अप्त कुणी नाहीत जिथे आपल्याला कोणी मान देत नाही अशा ठिकाणी राहून अनुसंधानाचा अभ्यास करावा जिथे कुणी आपल्याला ओळखीचे नाही असे स्थान आपल्या अभ्यासाला फार चांगले असते जय जय श्री श्रीराम महाराजांचा आजचा विचार बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती जय जय श्रीराम